आजची यंग जनरेशन आहे ना, त्यांची फार मोठे स्वप्न आहे. त्यांना लक्झरियस कार घ्यायची आहे, वर्ल्ड टूर करायची आहे, मोठा बंगलो घ्यायचा आहे. तर हे सगळं एका इन्कममध्ये होऊ शकतं का? तर ऑब्व्हियसली not. ह्याच्यासाठी त्यांना शेअर मार्केट हा खूप उत्तम पर्याय आहे. रिसेंटलीच माझ्याकडे एक जॉबला लागलेला मुलगा आला होता आणि त्याच्याशी बोलताना असं लक्षात आलं की त्याला खूप त्याचे स्वप्न आहे. त्याचं पहिलं स्वप्न होतं की त्याला वर्ल्ड टूर करायची होती. मग त्याच्यातून असं मला कळलं की त्याचा जो इन्कम आहे, तर तो इन्कम त्याचे जे स्वप्न आहे ते अचीव्ह नाही करू शकत आहे. मग आमचं डिस्कशन चालू असताना मी त्याला म्हटलं की तू शेअर मार्केट का नाही ट्राय करत? जर तू शेअर मार्केट शिकलास, तुझी कन्सिस्टन्सी चांगली ठेवलीस आणि तू चांगला Analysis करून जर एक चांगला पोर्टफोलिओ तयार केलास, तर निश्चितच तुला जे स्वप्न आहेत ते तू लवकर अचीव्ह करू शकशील. आजच्या यंग जनरेशनला मला हे सांगायचं आहे की त्यांनी शेअर मार्केटकडं बघताना पहिल्यांदी लर्निंगची प्रोसेस ठेवली पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी Analysis केलं पाहिजे, Research केला पाहिजे आणि त्यानंतर जी काही इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर ती मार्केटमध्ये त्यांनी केली पाहिजे. फक्त जे Influencer आहेत त्यांना इन्फ्लुएन्स न होता एक लर्निंग मोडमध्ये जर गेले तर ते निश्चितच चांगला प्रॉफिट याच्यामध्ये घेऊ शकतील.